आबासाहेब रक्षण करतोय स्वराज्याचं. ए साधा काटा मोडला ना काटा, ऐक म्हणून ओरडतो आम्ही. अंगाला भाले टोचत होते, पण निधड्या छातीनं शंभोबाळ लढत होते. आई विना पोरका शंभोबाळ मरताना विचार करत होता, मरण जवळ आला, मरताना विचार करत होता शंभोबाळ. आबासाहेब, आबासाहेब कुणी किती रंगेल म्हणू द्यात, कुणी किती बदनाम करू द्यात, पण आज ती बदनामी धुवून टाकतोय आबासाहेब. आबासाहेब आज आम्हाला तुमची आठवण येते. आबासाहेब आज आम्हाला तुमची आठवण येते. हे बघा ना, आज तुम्ही नाही आहेत, तुमचं स्वराज्याचं रक्षण करता करता हा शंभोबाळ मरणाला कवटाळतोय, मरणाला कवटाळतोय. बघा ना आबासाहेब, डोळे गेलेत आमचे. आबासाहेब डोळे गेलेत आमचे. आमच्या डोळ्यातून येते ते फक्त चिकट पाणी. आबासाहेब, आबासाहेब अंगाचं कातडं काढलंय हो आमच्या. आमच्या अंगाचं कातडं काढून त्याच्यावर मीठ चोळलं जातंय. देहाची लाही लाही झाली आहे. पण आबासाहेब काही झालं तरी आम्ही गडकोटांच्या चाव्या नाही दिल्या. आबासाहेब बघा ना, आबासाहेब बघा ना, जीभ बोलत होती आमची, आता जीभही नाही राहिली. आबासाहेब तोंडातून येतं ते फक्त रक्ताचे बोकणे. आबासाहेब डोळ्यातून येतं ते फक्त चिकट पाणी. आणि अंधार अंधार दिसतोय, संपूर्ण अंधार. आणि अंधारामध्ये शंभोबाळ आठवण काढतोय शिवबाराजांची. आबासाहेब बघा ना, तुमचा मुलगा तुमच्या स्वराज्याचं रक्षण करतोय. आबासाहेब ए महाराष्ट्राला हेवा वाटावा, सुवर्ण अक्षरांना लिहून ठेवावे वा एवढा तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास या महाराष्ट्राला लिहिणं भागच पडलं. तो इतिहास घडवला छत्रपती संभाजी महाराजांना. ए नऊ वर्षाचा राज्यकारभार केलाय व फक्त नऊ वर्षाचा, नऊ वर्षाचा एकही लढाई हरला नाही, एकदाही मागे सरकला नाही, नाही नाही एकदाही मागे सरकला नाही, कधी चुकला नाही, कधी नमला नाही, कधी मागे हटला नाही. आणि किती किती छळ केला रे. जीभ गेली आहे, डोळे गेले, कातडं गेलंय, मुंडकं काढलंय, भाल्यावर टेकवलंय, गावभर फिरवलंय, गावभर फिरवलंय, पण नमला नाही, मरणाला कवटाळलंय, पण चाव्या दिल्या नाही. मरण कसं असावं जगात, याच्यापेक्षा दुर्दैवी मरण जगातल्या कुठल्याच राजाला आलं नाही, ते संभाजी महाराजांनी भोगलंय. आणि म्हणून ज्यानं ज्यानं छत्रपती संभाजी महाराजांची जयंती काढली ना, गड्या त्यांच्या त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. आज शंभोबाळ तुम्ही गावाला ऐकवतायत. शिवबाराजांच्या जयंत्या गावागावात निघतात, पण शंभूबाळाची जयंती गावागावात निघताना दिसत नाही, ही मात्र फार शोकांतिका आहे. ज्या ज्या गावामध्ये निघते त्या त्या तरुणांच्या नावानं जोरदार टाळ्या वाजवा तुम्ही.
आमची माती आमची माणसं, पण आमचीच माणसं करतात आमच्या माणसाची माती. राजा आपला आहे, पण आम्ही नाही समजून घेतला. आम्ही माती करतोय आमच्या महापुरुषांची. डीजेवर घाणेरडे गाणे लावून नाही समजत हो राजा, दारू पिऊन नाचून नाही समजत आई राजा, गाडीच्या खोपडीवर फोटो टाकून नाही समजत राजा. बोलतो एक वाक्य, शिवबाराजांचे पुतळे चौका चौकात आहेत. जोपर्यंत घरातले गणपती चौकात आले, माझं वाक्य आजचं घरी घेऊन जा, घरातले गणपती चौका चौकात आले, पण चौकातले छत्रपती शिवाजी महाराज अजून घराघरात नाही गेले. आणि जोपर्यंत चौका चौकातले छत्रपती शिवाजी महाराज घराघरात जात नाहीत, घराघरातले छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार गर्भवती स्त्रीपर्यंत होत नाहीत, तोपर्यंत पुन्हा छत्रपती जन्माला येत नाहीत. पुढचं वाक्य बोलतो, नीट ऐका. जर शिवबा राजासारखा राजा जन्माला यावा, संभाजी महाराजांसारखा राजा जन्माला यावा असं वाटत असेल तर शिवचरित्राचा, गाथ्याचा, ज्ञानेश्वरीचा स्पर्श होऊ द्या तुमच्या पोटाला. शिवचरित्राचा, गाथ्याचा, ज्ञानेश्वरीचा स्पर्श होऊ द्या तुमच्या पोटाला. रामकृष्ण हरी मंत्र येऊ द्या तुमच्या ओठाला. मग छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज जन्माला येतील तुमच्या पोटाला. वक्तृत्व होतं, नेतृत्व होतं, कर्तृत्व होतं, म्हणून आज जयंती आहे. आपल्याकडे आहे का वक्तृत्व? वक्तृत्व म्हणून नाही म्हणून नेतृत्व जमत नाही. नेतृत्व.